गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी माघ एकादशी असून या यात्रेला येणाऱ्या भाविकांना पुरेशा प्रमाणात सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असून श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्ती संवर्धनाबाबत जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक प्रस्तावित करण्यात आली असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. मंदिर समितीची सभा दिनांक तीस डिसेंबर रोजी दुपारी बारा वाजता श्री विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवास येथे औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या सभेमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर व परिवार देवता मंदिराच्या जतन व संवर्धनाच्या कामाचा आढावा घेण्यात आला. सर्व कामे गुणवत्तापूर्ण व वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना पुरातत्व विभागास देण्यात आल्या. याशिवाय श्री विठ्ठल व श्री रुक्मिणी मातेच्या मूर्ती संवर्धनाबाबत आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना भारतीय पुरातन विभागानं दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने देखील पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी सोलापूर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक प्रस्तावित करण्यात आली असून या बैठकीत स्थानिक लोकप्रतिनिधी, मंदिर समिती सदस्य, सल्लागार परिषद सदस्य, स्थानिक महाराज मंडळी यांना आमंत्रित करण्यात येणार आहे. यामध्ये पुरातत्व विभागानं दिलेल्या अहवालानुसार श्रींच्या मूर्ती संवर्धनाचा निर्णय घेण्यात येणार आहे. याशिवाय मंदिर समितीच्या आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर श्री विठ्ठलाची नित्यपूजा उपलब्ध करून देणे, उपदान लागू करणे, श्री क्षेत्र आळंदी येथे जागा खरेदी करणे, भेट स्वरूपातील दागदागिन्यांचे मूल्यांकन करणे, जमिनी जॉईंट व्हेंचर म्हणून तीन वर्षासाठी भाडे तत्वावर देणे इत्यादी निर्णय घेऊन टोकन दर्शन प्रणालीचा आढावा घेण्यात आला असून त्याची दैनंदिन संख्या एक हजार दोनशे वरून एक हजार आठशे करण्यात आली. याशिवाय सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांना राज्य सांस्कृतिक पुरस्कार मिळाल्याबद्दल व पृथ्वीराज राऊत यांनी मागील चार महिने चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापक पदाचा कार्यभार सांभाळल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. तसेच मंदिर समितीचे कर्मचारी अंबादास गजकोश व श्री बसव गोपाल नील माणिक मठाच्या दासोहरण चक्रवर्ती अन्नदानेश्वर महाराज उर्फ आप्पाजी यांना नुकतीच देवाज्ञा झाली. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. अन्नदानेश्वर महाराज यांच्याकडून दरवर्षी आषाढी यात्रेत पत्राशेड येथे मोफत अन्नदान करण्यात येतं.